अहिल्यानगर शहरातील जय श्रीराम मित्र मंडळाच्या वतीने स्वर्गीय छगनलालजी बंग आणि स्वर्गीय राजेश हेडा यांच्या स्मृतिप्रित्यर्थ सामाजिक उपक्रम राबवण्यात आलेत. अहिल्यानगरमधील जय श्रीराम मित्र मंडळाच्या वतीनं स्वर्गीय छगनलालजी बंग आणि स्वर्गीय राजेशजी हेडा यांच्या स्मृतिप्रित्यर्थ सामाजिक उपक्रमांचं आयोजन करण्यात आलं. मंडळाचे सर्व कार्यकर्ते आणि व्यापारी बांधव यांनी एकत्रित येऊन आरतीनं कार्यक्रमाची सुरुवात केली. यानंतर कल्याण रोडवरील आनंद ऋषीजी अपंग कल्याण केंद्र या ठिकाणी अपंग मुलांना मिष्टान्न भोजन देत त्यांच्या चेहऱ्यावर आनंद फुलवला. या उपक्रमामुळे येथील मुलांमध्ये उत्साहाचं वातावरण निर्माण झालं, तर त्यांच्या चेहऱ्यावर हास्य पाहायला मिळालं. मंडळाच्या कार्यकर्त्यांनी मुलांशी संवाद साधत त्यांना आधार आणि प्रोत्साहन दिलं. तर सह्याद्री चौक येथे असलेल्या जय श्रीराम गोशाळेत गोमातांसाठी हिरवळ चारा वाटप करत गोसेवेचा संस्कार प्रत्यक्षात उतरवलाय. गोसेवा हीच राष्ट्रसेवा या भावनेतून हा उपक्रम पार पडला. तर या जय श्रीराम मित्रमंडळाचे अध्यक्ष अमित लड्डा, अथर्व हेडा, सचिन झंवर, भूषण बंग, गौतम राका, मनोज बिहानी, पवन बंग, दर्शन बिहानी, रोहन गठानी, धीरज बंग, गणेश लड्डा, धीरज लड्डा, सर्वेश बिहानी, शुभम मेहर, आदित्य भळगट, समीर गोसावी, गणेश बंग, प्रशांत भागवत, हरी बिहानी. तसेच कार्यक्रमात मंडळातील पदाधिकारी, कार्यकर्ते, व्यापारी वर्ग आणि स्थानिक नागरिक उपस्थित होते. यावेळी उपस्थितांनी एकमुखानं असे सामाजिक उपक्रम सातत्यानं राबवल्यास समाजात सेवाभाव, बंधुत्व आणि आपुलकी अधिक दृढ होईल असं मत व्यक्त केलंय. जय श्रीराम मित्रमंडळाच्या या उपक्रमाचं समाजातील विविध स्तरातून कौतुक होत असून स्वर्गीय छगनलालजी बंग आणि स्वर्गीय राजेशजी हेडा यांच्या स्मृतिप्रित्यर्थ केलेलं हे कार्य आदर्शवत ठरल्याचं नागरिकांनी सांगितलं.
या अन्नदानाचं निमित्त म्हणजे जय श्रीराम मित्र मंडळाचे सन्माननीय सदस्य स्वर्गीय श्री छगनलालजी बंगासे व स्वर्गीय राजेशजी हेडासे यांच्या स्मृतिप्रित्यर्थ आज हा या ठिकाणी अन्नदानाचा कार्यक्रम या दिव्यांग परिवारामध्ये श्रीराम मित्र मंडळ यांच्या वतीने या ठिकाणी आयोजित केलेला आहे. आणि हे अन्नदान करण्यासाठी या ठिकाणी आवर्जून उपस्थित असणारे मंडळाचे सदस्य सन्माननीय सचिनदादा झंवर, अमितदादा लड्डा, पवनजी बंग, जयजी खटोड, सर्वेजी बिहारी, धीरजजी बंग, दर्शनजी बिहानी, अथर्वजी हेडा, भूषणजी बंग आणि इतर मित्र परिवार हे सर्वजण या ठिकाणी उपस्थित आहेत. सगळे नवीन आहेत, त्यामुळे या उपक्रमाची थोडक्यात माहिती सांगतो. हा उपक्रम या ठिकाणी मतिमंद आणि अस्थिव्यंग या दोन प्रवर्गातील.
6 ते 18 या वयोगटातील मुलं मुली या ठिकाणी निवासी राहून या ठिकाणी शिक्षण घेतात आणि पहिली ते 12वीपर्यंतची मुलं या ठिकाणी निवासी राहून शिक्षण घेतात. रोजच्या ह्याच्यामध्ये त्यांना दोन टाइम जेवण, नाश्ता, शिक्षण, कपडे लत्ता या सगळ्या गोष्टी या ठिकाणी मोफत स्वरूपात या ठिकाणी पुरवल्या जातात. आणि या मुलांना शैक्षणिक पुनर्वसन आणि शारीरिक पुनर्वसन दृष्टिकोनातून रोजचा व्यायाम आणि ज्या काही सर्जरी आहेत त्या आपण आनंद वृक्ष हॉस्पिटलमध्ये या ठिकाणी करून देतो. आणि हा युनिट पूर्णपणे या ठिकाणी अनुदानित आहे आणि हे चालवण्यासाठी शासन आपल्या एका मुलासाठी एका दिवसाला आपल्याला 50 रुपयाचं अनुदान या ठिकाणी देतं. आणि हे सर्व करीत असताना आपल्याला रोजच्या दैनंदिन जीवनामध्ये एक 8-10 दिवसाचा डिफरन्स या ठिकाणी येतो आणि आपण अशा स्वरूपाचे अन्नदान या ठिकाणी घेऊन तो जो पडणारा गॅप आहे तो आपण या ठिकाणी पूर्ण.
प्रतिनिधी अनिकेत गवळी, news today 24, Ahilyanagar.